खानापूर तालुक्यात झालेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत शिंदे गटाच्या शिवसेनेने जोरदार मुसंडी मारत निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित केले आहे. या निवडणुकीत आमदार सुहास बाबर यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेने सर्वच्या सर्व जागांवर उमेदवार उभे करत सर्व ठिकाणी बाजी मारली आहे. मतदारांनी शिंदे सेनेवर विश्वास टाकल्याचे स्पष्ट झाले आहे. ही लढत मुख्यतः भाजप विरुद्ध शिवसेना अशी रंगली होती. मात्र या निकालाने भाजपला मोठा धक्का बसल्याचे चित्र समोर आले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मिळालेल्या या यशामुळे खानापूर तालुक्यात शिंदे सेनेची राजकीय पकड अधिक मजबूत झाली आहे. विकास कामे, स्थानिक प्रश्नांवरील ठाम भूमिका आणि संघटनात्मक ताकद यामुळेच हे यश मिळाले आहे. या निकालामुळे आगामी काळातील तालुकास्तरीय आणि जिल्हास्तरीय राजकारणावरही परिणाम होण्याची शक्यता असून शिंदे सेनेचा आत्मविश्वास वाढला आहे. तर भाजपासाठी हा निकाल आत्मपरीक्षणाचा ठरणार असल्याचे राजकीय जाणकारांचे मत आहे. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.